किंवा चंद्र जो आहे तो संपूर्ण एखादे वेळ हे सदापुरते. चंद्र काय असतो, पौर्णिमेला फक्त पूर्ण असतो, बाकीच्या वेळी चंद्र काय असतो, कमी कमी होतो. संत जे आहेत चंद्राची उपमा कमी पडते, हे सदापुरते आहेत, असे चंद्र आहेत. चंद्र लौकिक सावली देतो, लौकिक शीतलता देतो, पण संत जे आहेत आध्यात्मिक शीतलता देतात, कायमचं जीवाला त्या ठिकाणी शांत करतात. म्हणून श्रीगुरु हे चंद्रासारखे आहेत, पण आ तेजे सूर्य तैसे सोज्वळ, परी तोही अस्तव आहे अस्तवे हे किडाळ. चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदापुरते. चंद्राची उपमा श्रीगुरूंना दिलेली आहे. आणि असे चंद्र आहेत, परंतु चंद्रामधून त्यांच्याकडे चंद्राकडे जसं अमृत आहे, चंद्रामृत आहे, <clears throat> तसं संतांच्या जवळसुद्धा अमृत आहे. ज्ञानाचं अमृत आहे, भक्तीचं अमृत आहे, प्रेमाचं अमृत आहे. पण ते घेण्याकरता चकोर पाहिजे बरं का. तो घेणारा चकोर जो आहे तो पुन्हा चतुर म्हटलंय त्याला, आणि त्याचं चित्त चतुर आहे. तसं एखादा साधक असतो, त्याने आपलं चित्त काय केलेलं आहे, चतुर केलेलं आहे. चतुर चित्त म्हणजे काय, त्याने चित्त शुद्ध केलेलं आहे, त्याने आपलं चित्त जे आहे ते सूक्ष्म केलेलं आहे, एकाग्र केलेलं आहे. संसारामध्ये सगळे जे काही वस्तू आहेत, पदार्थ आहेत, त्याला त्याची अनित्यता कळलेली आहे. कायमी उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. त्या ठिकाणी श्रीगुरूंचं महत्त्व त्याला कळालेलं आहे. श्रीगुरूंच्या ठिकाणी त्याची अनन्यता चकोरासारखी आहे. काही हे बिरडे फिटेल, काही तो स्वामी भेटेल, युगाहुनी वडील निमिषमानी. अशा पद्धतीने श्रीगुरूंच्याकडे तो आलेला आहे. हो, जे तो विषयाची मोठ झाडी, माझी कामक्रोधाची साकडी, चुकावून आला पाडी सद्वासनेच्या, मग साधू संगे सुभटा, उजू सत्कर्माची या वाटा, अप्रवृत्तीचा आवाटा डावलोनी. हे सगळं बाजूला सारून संतांजवळ आलेलं आहे. संतासवे वसता, मग योग ज्ञाने पैसता, गुरुचरण उपासता वैराग्यशी. तो संतांच्याकडे नुसता आला नाही, त्या ठिकाणी संत जे सांगतायत त्याप्रमाणे आचरण करतोय. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. म्हणून याला काय म्हटलंय, चतुर. नुसता साधक असून चालत नाही, तो चतुर असावा लागतो, त्याचं चित्त चतुर असावं लागतं आणि चकोरासारखं असावं लागतं बरं का. नुसतं चित्त चतुर असून सुद्धा चालत नाही. आहे चतुर भरपूर, पण चकोरासारखा अनन्य पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, चकोर जसा त्या ठिकाणी बरोबर अमृताचे कण घेतो, त्याप्रमाणे श्रीगुरूच्या उपदेशातून त्याला अमृत घेता आलं पाहिजे.
तर त्याला त्याला लाभ होईल. नाहीतर श्रीगुरूंनी उपदेश केला आणि उपदेश केल्यानंतर अमृत काही त्यातलं त्याला घेता आलं नाही, सार घ्यायचं सोडलं आणि त्यातलं आसारच घेतलं. श्रीगुरूच्याही उपदेशाचा त्या ठिकाणी अर्थ घेतला नाही, अर्थाचा अनर्थच घेतला. अशाला चतुर्चित्त चकोर म्हणता येत नाही. म्हणून जे कोणी चतुर्चित्त चकोर आहेत त्यांचे तुम्ही चंद्र आहात. म्हणजे ज्या साधकाने आपलं चित्त शुद्ध केलेलं आहे, ज्या साधकाने निष्काम कर्माच्या योगाने आपलं चित्त शुद्ध केलेलं आहे, ज्या साधकाने निष्काम उपासनेच्याद्वारे आपलं चित्त काय केलेलं आहे, स्थिर केलेलं आहे, आणि जो साधक साधन चतुष्ट संपन्न होऊन तुमच्याकडे त्या ठिकाणी ज्ञानाकरता आलेला आहे, असा चतुर चित्त चकोर आहे, पुन्हा अनन्य आहे, त्याचे तुम्ही कोण आहात? चंद्र आहात. चंद्र ज्याप्रमाणे अमृताचा वर्षाव करतो त्याप्रमाणे त्याच्यावर तुम्ही ज्ञानामृताचा वर्षाव करणारे आहात. म्हणून चतुर चित्त चकोर चंद्र असं म्हटलं. नंतर पुढचं विशेषण ज्ञानेश्वर महाराजांनी वापरलं ते सुद्धा महत्त्वाचं ज्ञानेश्वर महाराज वापरतात. पुढच्या विशेषणामध्ये ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, आपण कसे आहात? आत्मानुभव नरेंद्रा. आत्मानुभव नरेंद्र असं म्हटलंय. आत्मानुभव म्हणजे काय? आत्म्याचा अनुभव, आत्म्याची प्रतीती, परमात्म्याची प्रतीती, आणि त्या परमात्मा प्रतीतीचे नरेंद्र. नरेंद्र म्हणजे राजा, त्या ठिकाणी तुम्ही आहात. आत्मानुभवाचे नरेंद्र तुम्ही आहात, राजा तुम्ही आहात. आता राजा इथे म्हटलेलं आहे, हा काय सामान्य राजा नाही बरं का. हो, बाबांनी या ठिकाणी लिहिले की पत्त्यामध्ये सुद्धा राजा असतो म्हटले, खेळण्याच्या पत्त्यामध्ये, त्याचा काय उपयोग, राजा नाही. त्याच्यानंतर एखाद्याचं नावसुद्धा काय असतं, राजा असतं. पण नावाचा राजा काय करतो म्हणे, पोटालागी वेची चणे तोंडी म्हणे मी राजा. नावाचा राजा काय उपयोगाचा नाही. इथे ज्ञानेश्वर महाराज राजे आहेत. ते कशाचे राजे आहेत? ज्ञानियांचा राजा गुरु महाराव म्हणती ज्ञानदेव तुम्हा ऐसे. नरेंद्र म्हटलेलं आहे. नरेंद्र म्हणजे राजा. तुम्ही सामान्य राजे नाहीत. आता सामान्य राजा वेगळा, एखादा सामान्य राजा असतो तो पराधीन होऊ शकतो. ज्ञानोबाराय म्हणतात राजा पराधीन झाला, पराजित झाला एखादा राजा, त्याचं राज्य पण जातं आणि राजासुद्धा रंक होऊ शकतो. रा रंक होती राजे यमाचे घरी, आचरणे बरी नाही म्हणून. परंतु हे जे राजे आहेत, ज्ञानेश्वर महाराज जे राजे आहेत, एकदा हे राज्य प्राप्त झालं की परत रंक होण्याची कधीही वेळ येत नाही.
हे राज्य जे आहेत हे संकुचित राज्य नाही. एखादा राजा असेल तो भारतातला राजा असेल, पण परदेशात त्याला कोणी विचारेल का? विचारणार नाही. एखादा राजा असेल, इंद्रदेव स्वर्गाचा राजा आहे म्हणून सत्यलोकात त्यांना कोणी विचारेल का? नाही विचारत. पण हे राज्य असं आहे, हे राज्य कशाचं राज्य आहे? हे आत्मानुभवाचं राज्य आहे बरं का, आत्म्याचं राज्य आहे. आणि आत्म्याचं राज्य हे संकुचित राज्य आहे का व्यापक राज्य आहे? व्यापक राज्य आहे. आत्मानुभवाचं राज्य आहे. आणि आत्मा हा व्यापक आहे, त्याला देश परिच्छेद नाही, काल परिच्छेद नाही, वस्तू परिच्छेद नाही. आणि म्हणून आत्म आत्म्याचा ज्याला अनुभव आला तो खरा राजा बरं का. हं? ज्याला आत्मानुभव प्राप्त झाला त्याला कोणतं राज्य प्राप्त होतं? रागद्वेष जरी निमाले हां तरी ब्रह्मीचे स्वराज्य आले, मग तो सुखभोगी आपुले आपणची. ब्रह्मीचं स्वराज्य त्याला प्राप्त होतं. कदाचित त्याला जेवायला भाकरी नसेल, तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आम्ही राजे त्रैलोकीचे, हो आमच्याकडे हे राज्य आलेलं आहे. किंवा काया मने वाचा जो सेवक होईल इयेचा, पुढे काय म्हटलंय, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. त्या ठिकाणी तो स्वानंद साम्राज्याचा राजा होतो बरं का. तुकाराम महाराजांचा अभंग आता मला आठवत नाही. परी नाही भाकरी भक्षावया. तुकाराम महाराज म्हणतात आमचं पाहायला गेलं तर सगळ्या त्रिभुवनावर आमचंच राज्य आहे, पण तसं पाहायला गेलं तर आम्हाला राहायला घर नाही. त्या ठिकाणी आमच्यासारख्या जगामध्ये आमच्याकडं खूप मोठं धन आहे, सर्व प्रकारचे भोग त्याचे राजे आम्ही आहोत, परी नाही भाकरी भक्षावया, असं एक आलेलं आहे ते. हां हां रिद्धी सिद्धी दासी कामधेनू घरी, परी नाही भाकरी भक्षावया. काय सुरुवात आहे? सुरुवात आहे रिद्धी दासी सिद्धी दासी कामधेनू घरी, परी नाही भाकरी भक्षावया. रिद्धी सिद्धी दासी आहेत, कामधेनू आमच्या घरी आहे. जगाची कामधेनू म्हणजे परमात्मा आहे, तो आमच्या घरी आहे. पुढं काय? हां, म्हणजे अशा पद्धतीने हे सा साम्राज्य जे जे आहे हे कशाचं साम्राज्य आहे? स्वानंदाचं साम्राज्य, आत्मानुभवाचं साम्राज्य आहे. अवघी काय जगदाकारी झाली सत्ता, वारोनी गेली पराधीनता, अवघी आपुलेची आता लाज आणि चिंता दुराविली. ही चिंता आहे, हे राज्य आहे बरं का. लौकिक ह्या गोष्टी असतील नसतील ह्या गोष्टी प्रारब्धावर अवलंबून आहेत, पण स्वानंदाचं राज्य मिळवणं हे मात्र आपल्या हातात आहे. आणि हे राज्य एकदा प्राप्त झाल्यानंतर लौकिकातल्या गोष्टी येत जात राहतात, त्याची चिंता करत नाही. ते स्वामी महाराजांनी एक गोष्ट सांगितली होती. ते रामतीर्थ नावाचे एक संन्यासी होऊन गेले. स्वामी विवेकानंद ते रामतीर्थ जे होते ते परदेशामध्ये गेले होते. तर ते स्वामी रामतीर्थ होते, संन्यासी होते आणि एकदम निसंग राहायचे. परदेशात त्यांना जायचं होतं आणि म्हणून त्यांनी तिकीट काढायला ते गेले. ते जहाजाची तिकीट जिथं मिळते, तिकीट काढत असताना ते तिकीट देणारे होते, ते म्हणायला लागले, स्वामी तुम्ही फार भाग्यवान आहे म्हणे. म्हटले, काय भाग्यवान आहे? म्हटले, अहो ज्या बोटीने इंग्लंडचा राजा जाणार आहे त्याच बोटीमध्ये तुम्हाला जाण्याचं भाग्य मिळालं आहे. ते स्वामी म्हटले, माझं तिकीट कॅन्सल करून टाका म्हणे. म्हटले का बरं? म्हटले दोन राजे एकाबरोबर जात नाहीत, मी सुद्धा राजा आहे म्हटले. अहो म्हणले तुमच्याकडे तर काहीच नाही, एक कमंडलू आहे फक्त आणि पिशवीसुद्धा तुमच्याकडे नाही. ते म्हटले हे काही जरी नसलं तरी आम्ही राजे आहोत. कशाचे राजे? स्वानंद साम्राज्याचे राजे. आम्ही मनाला जिंकलेलं आहे, आम्ही खरे राजे आहोत. आम्ही इंद्रियाला जिंकलेलं आहे, आम्ही खरे राजे आहोत. इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी असं म्हटलेलं आहे. म्हणून हे जे राज्य आहे हे परमात्म्याचं राज्य आहे, आत्मानुभवाचं राज्य आहे. आणि असं आत्मानुभवाचे नरेंद्र, आत्मानुभव नरेंद्रा असं म्हटलेलं आहे. आत्मानुभवाचं राज्य देण्याचं सामर्थ्य त्यांच्याकडे आहे. त्यांच्याकडे तर हे राज्य आहेच आहे, परंतु एखाद्या साधकाला आत्मानुभव देण्याचं सामर्थ्य त्यांच्याकडे आहे, म्हणून त्यांना राजे असं म्हटलं आहे. राजा जो असतो त्या राजाकडे सामर्थ्य असतं. एखाद्याला एखादं राज्य द्यायचं म्हटलं तरी राजा देऊ शकतो. म्हणून कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी जळाचे परी तळोटू घे असं म्हटलेलं आहे. म्हणून कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती म्हणतो आपण ज्ञानोबारायांना. का? कारण ज्ञानाचं राज्य, परमात्म्याचं राज्य, हे स्वानंद साम्राज्याचं राज्य आपल्याला संत देऊ शकतात. म्हणून आत्मानुभव नरेंद्र असं त्यांना म्हटलेलं आहे. तुम्ही आत्मानुभवाचे त्या ठिकाणी राजे आहात. आणि पुढे वर्णन करताना ज्ञानियांचा गुरु राजा महाराव असंही म्हटलेलं आहे. पुढे ज्ञानोबाराय या ठिकाणी सांगतात, आत्मानुभव नरेंद्रा श्रुतिसार समुद्रा. काय याचा अर्थ आहे हो श्रुतिसार समुद्राचा?
श्रुती सार समुद्रा किंवा श्रुती गुण समुद्र असाही पाठ आहे काही ठिकाणी. श्रुती, हां, श्रुती म्हणजे वेद आणि त्या वेदाचं सार श्रुती सार, आणि त्याचे समुद्र कोण आहेत? तुम्ही आहात. आता हे श्रुतीचं सार काय आहे, वेदाचं सार काय आहे? हां, भगवंताचं नाम आहे किंवा भगवान परमात्माच वेदामध्ये सांगितलेला आहे. वेद अनंत बोलला अर्थ इतुकाची साधिला विठोबाशी शरण जावे निजनिष्ठा नाम गावे असं म्हटलेलं आहे. वेद जे आहेत त्या वेदाचं सार आहे. संतांना इथे समुद्राची उपमा दिलेली आहे. आपण कोण आहात? समुद्र आहात. किंवा ज्ञानोबाराईसुद्धा पसायदानामध्ये म्हणतात, बोलते जे आर्णव पियुषांचे. संत जे आहेत ते आर्णव आहेत. आर्णव म्हणजे काय? समुद्र. पण संत कसे बो बोलणारे समुद्र आहेत आणि कशाचे समुद्र आहेत? पियुषांचे. बरं का. तो समुद्र खाऱ्या पाण्याचा आहे, तो समुद्र बोलत नाही. हे बोलणारे आणि अमृताचे समुद्र आहेत. ज्ञान ज्ञानोबारायांनी समुद्राची उपमा दिलेली आहे. किंवा तुका म्हणे वीर्यावीर संत धीर समुद्र. समुद्र जसा असतो काय, समुद्राचं वर्णन ज्ञानो गीतेमध्ये सुद्धा भग भग बऱ्याच ठिकाणी आलेलं आहे. हां, आपूर्यमानम अचलम प्रतिष्ठम समुद्रमापम प्रविशंती यद्वत तद्वत कामायम प्रविशंती सर्वे स शांतिमापनोती न कामकामी. अनेक प्रकारच्या नद्या समुद्रामध्ये येतात तरी समुद्र आपली मर्यादा सोडत नाही. किती दुष्काळ पडला तरी समुद्र आटत नाही. तसं तिथल्या ओव्या पाहिजेत. आता सरिता ओघ समस्त समुद्रा माझी मिळत अधिक नव्हे ईषत मर्यादा न संडी ग्रीष्मकाळी सरता शोषू जाती समजता तरी न्यून नव्हे पार्था समुद्र जैसा. पण सिद्धांत काय? तिथे पुढे सिद्धांत सांगितलेला असेल. आ तैशी प्राप्ती रिद्धी सिद्धी तयाशी क्षोभू नाही बुद्धी न पवता न बाधी अधृती जयाते. हां, त्याप्रमाणे जीवनामध्ये काय मिळालं तरी त्याला क्षोभ होत नाही, मिळालं नाही तरी त्याला दुःख होत नाही. तैसा निरुपचारी संतोषी जो.
अशी कोवी आहे बाराव्या अध्यायामध्ये. निरुपचार संतोषता, हा त्या ठिकाणी उपचाराला संतोष, आपली जी संतुष्टता आहे ती उपचाराने आहे. कोणी मान दिला तर मग संतोष, अपमान केला की लगेच दुःख. आपल्याला पाहिजे ते मिळालं की संतुष्टता, नाही मिळालं की दुःख. पंक्तीला गेल्यानंतर गुलाबजाम असले की संतुष्टता. नुस हां, वारशी विन सागरू जैसा जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारी चारू संतोष जो. संतोषाला कुठल्या उपचाराची गरज नसली पाहिजे, कारण संतोष जे आहे ते आत्म्याचं स्वरूप आहे, परमात्म्याचं स्वरूप आहे. आणि सततम योगी यतात्मा दृढनिश्चया म्हटलंय. म्हणून या ठिकाणी ज्ञानोबाराय म्हणतात तुम्ही समुद्र आहात, पण कशाचे समुद्र? हो, ज्ञानाचे समुद्र, वैराग्याचे समुद्र, प्रेमाचे समुद्र. या ठिकाणी श्रुतीचं सार, श्रुतीचं सार काय म्हणजे श्रुतीमध्ये आलेले सगळे सिद्धांत आहेत. अनेक प्रकारचे सिद्धांत, कर्माचे सिद्धांत असतील, उपासनेचे सिद्धांत असतील, ज्ञानाचे सिद्धांत असतील, आणि या सगळ्याचा एकच सिद्धांत आहे तो म्हणजे परमात्मा. आणि तो परमात्मा तुमच्या हृदयात आहे, त्या परमात्म्याचं स्वरूप आपण झालेले आहे आहात. म्हणून सगळे सिद्धांत तुमच्याजवळ आहेत, म्हणून तुम्ही समुद्र. निळा म्हणे ऐसे संत कृपावंत सुख सिंधू म्हटलंय. किंवा श्रुतीचं सार असलेला परमात्मा जो आहे तो सुखरूप आहे, आणि त्या सुखरूप परमात्म्याचे समुद्र आपण आहात, सुख सुखरूप तुम्ही आहात. म्हणून श्रुतीसार समुद्रा मन्मथ मन्मथा हे एक सांगी सांगायचं राहिलं बरं का. मन्मथ मन्मथा, मन्मथ म्हणजे काय? हं? मन्मथ म्हणजे काम, आणि असा असलेला काम जो आहे त्या क कामाला सुद्धा, मन्मथाला सुद्धा मोहित करणारे, कामाला सुद्धा मोहित करणारे संत आहेत. वास्तविक पाहता काम सगळ्यांना मोहित करणार आहे. जगामध्ये काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवः महाशनो महापाप्मा विद्येनमिह वैरिणम असं म्हटलेलं आहे. हा कामा काम असा विचित्र आहे की याने कोणालाही सोडलेलं नाही. कामाजी कोतवाल याने नाड नागवले बहुतांशी, हरिहराची आबरू घेतो भय नाही त्याशी. दुर्वास जमदग्नी नाडिले महान महान ऋषी, क्रोधाजी फौजदार तोही मिळाला त्याशी. इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा. अशा प्रकारचा हा काम आहे. ज्ञानोबारायांनी असं म्हटलेलं आहे. हा ज्ञाननिधीचे भुजंग, विषयदरीचे वाघ, भजन मार्गेचे मार्ग मारक जे.
काय जळेविन बुडविती, दोरेविन बांधती, जळेविन बडविती, ज्ञानी अशी तरी वदती, हां न बोलता कवळीती प्राणी अशी. शस्त्रेविन साधिती, दोरीविन बांधती, ज्ञानी अशी तरी वदती, जळेविन बुडविती. पाणी नसतं पण मनुष्य बुडल्यासारखा दिसतो. कुठं बुडलेला असतो काय माहिती. प्रवचनात बसल्या बसल्यासुद्धा त्याचं लक्ष प्रवचनात लागत नाही. का? मनामध्ये अनेक प्रकारच्या कामना आहेत ना. जळेविन बुडविती, पुढं आगीविन जाळती. सारखा मनुष्य जळफळ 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 त्याच्या मनात चाललेली असते. का जळतोय मनुष्य? त्याचा अंतःकरणात कुठेतरी काम बसलेलं आहे आणि तो माणसाला सारखा का आगीविन जाळती, जळीविन बुडविती, आगीविन जाळती, न बोलता कवळीती प्राणी अशी. बोलत तर काही नाही, परंतु त्या ठिकाणी प्राणी जे आहेत ते त्या ठिकाणी कुठेतरी अडकलेले असतात. त्याचं कारण काय आहे? मनामध्ये कुठेतरी कामना आहे. शस्त्रेविन साधिती म्हणजे वर शस्त्र दिसत नाही पण आत माणूस जखमी झालेला असतो. कशामुळे? कामनेमुळे. काम त्याच्या हृदयात आहे, तो काम नावाचा बाण त्याला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे तो आत जखमी झालेला आहे. आणि म्हणून शस्त्रेविन साधिती, दोरेविन बांधिती. दोरा दिसत नाही पण मनुष्य मागं मागं पळत असतो, पुढं पुढं पळत असतो. एखाद्याच्या मागं पळतो, पुरुष असेल स्त्री असेल, काय दोरी दिसते का आपल्याला तिथे? अंतःकरणामध्ये कामना आहे, अंत अंतःकरणामध्ये विषय आहे आणि या विषयामुळे दोरी जरी दिसत नसली तरी मनुष्य बांधलेला असतो तिथे. आणि ज्ञानी अशी तरी वधती पैंज देऊनी, हे जे ज्ञानी लोक आहेत यांना तर तो पैंज देऊन त्या ठिकाणी होतो. असा काम आहे. असू द्या आता, जाऊ द्या, काय त्या कामाचं वर्णन करायचं जास्त. म्हणून काम अशा प्र पद्धतीचं असले आहे. परंतु तुकाराम महाराज म्हणतात, काम क्रोध बंदी खानी, तुका म्हणे दिले दोन्ही, इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसावी, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोधे केले घर रिते. काम क्रोधा नाही चाली, काम क्रोध लोभ निमाले ठाईची, अवघी आनंदाची सृष्टी झाली. म्हणून तो काम सर्वथा जाये, जयाचे आत्मतोषी मन राहे, तोची स्थितप्रज्ञ होये पुरुष जाणे. संत जे असतात त्यांनी या कामाला सुद्धा पराजित केलं, नवे नवे कामाला सुद्धा मोहित केलंय. जसं परमात्म्याने कामाला मोहित केलं की नाही, त्या भगवा काय श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडे, मदन पोटा आले बापुढे ते ठकवणीकडे इंद्रचंद्र. कामालाच असं वाटलं की आपण आता पुढच्या जन्मी ह्याचा मुलगाच व्हावं. तसं हा कामसुद्धा संतांच्या पुढे त्या ठिकाणी मोहित होतो. संतावर त्याचं काही चालत नाही. कामालाही असं वाटतं आपणही संतांची सेवा करावी आणि आपला उद्धार करून घ्यावा. म्हणून मन्मथ मन्मथा हा शब्द वापरला आहे. मन्मथाला सुद्धा त्या ठिकाणी मोहित करणारे आहेत, किंवा मन्मथ जे आहेत त्या मन्मथाचं सुद्धा मंथन करणारे, मन्मथाचा नाश करणारे, अशा दृष्टीने सुद्धा आपण चिंतन करू शकतो. असे संत आहेत. अशा संतांना आमचा नमस्कार असो. चार ओव्या झालेल्या आहेत, पाचवी ओवी आहे, तिचं चिंतन आपण उद्याच्या प्रवचनात करू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.